अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, ज्या पद्धतीने चौदा तारखेला दुपारी भारतीय हवामानशास्त्र विभाग I am D ने अपडेट टाकली की रिटर्न मान्सूनची प्रोसेस ही चौदा तारखेला चालू झाली. त्यानंतर काल पंधरा तारीख, तर पंधरा तारखेला देखील मान्सूनची काही विशेष प्रगती रिटर्न मान्सूनची काही दिसली नाही त्याच ठिकाणी. परंतु पुढच्या दोन तीन दिवसात मान्सूनची रिटर्नची प्रोसेस पुढे पुढे सरकत जाईल, परंतु आठ दिवसांनी पुन्हा एकदा त्याला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. तर आता वॉटर वेपर सॅटेलाइट इमेज बघून हवामानाचा अंदाज बघू. बघा, सॅटेलाइट इमेज जर बघितली तर महाराष्ट्रावर संपूर्ण जबरदस्त त्या ठिकाणी ढग दिसतंय आणि राजस्थानवरती जो हा जो ब्लॅक भाग दिसतोय तुम्हाला, अजिबात त्या ठिकाणी पाण्याची वाफ आणि सॅटेलाइट ढग नाहीये. त्याच्यामुळे I am D ने सांगितलं की त्या ठिकाणी मान्सून रिटर्नची प्रोसेस ही सुरू झाली. तर बघा, मागील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या भागामध्ये पावसाच्या शक्यता ह्या ह्या स्क्रीनवरून तुम्ही बघू शकता की फक्त ह्या ठिकाणी थोडंसं गडचिरोली चंद्रपूरच्या भागात थोडा जरी कमीच पाऊस होता, मात्र संपूर्ण महाराष्ट्राच्या जर इमेज बघितली तर बघा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचे जबरदस्त त्या ठिकाणी वातावरण होतं. मात्र हा जो भाग जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्या भागात देखील थोडा पाऊस झाला आज, मात्र तो कमी होता. नाशिकच्या भागामध्ये देखील पूर्वेचा सटाण्याकडे भाग सोडला तर आज चांगला पाऊस नाशिक पंधरा तारखेला त्या ठिकाणी झाला. या ठिकाणी पुण्याच्या पूर्वेचा भाग देखील थोडा पाऊस कमी होता, कोकणात पाऊस चांगला होता. बाकी विखुरलेल्या अवस्थेमध्ये राज्यामध्ये संपूर्ण पाऊस मागच्या चोवीस तासात झाला. तर बघा मित्रांनो, आता पाऊस कसा असेल तर हे जे लो प्रेशर एरिया दिसतो की हे मराठवाड्याच्या सेंटर भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते, ते हळूहळू पुढे सरकतंय. आणि त्यानंतर हे साधारण हे पंधरा सप्टेंबर मी इथं मार्किंग केली आहे हे करंट लोकेशन. त्यानंतर पंचवीस सप्टेंबरला बंगालच्या उपसागरामध्ये एक डिप्रेशन तयार होते, तर त्याचा ट्रॅक हा मध्य भारतातून असल्यामुळे सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक च्या दरम्यान परत एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाच्या चांगल्या शक्यता ह्या दिसतात. अठ्ठावीस लक्षात घ्या, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या आसपास या डिप्रेशनच्या प्रभावामुळे हे म्हणजे पंचवीस सप्टेंबरला फॉर्म होणार बंगालच्या उपसागरात आणि त्याचा ट्रॅक हा संपूर्ण मध्य महाराष्ट्रातूनच दिसतो. त्या काळात काय होईल, साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला हे लो प्रेशर एरिया ह्या भागातील मध्य महाराष्ट्रात आणि नेमकंच त्या काळामध्ये जी काही मान्सून रेषा ही गुजरात आणि राजस्थानच्या आसपास म्हणजे बऱ्याच राज्यांना क्रॉस रिकामं करत करत ती रेषा पुढे सरकते. परंतु हे लो प्रेशर जेव्हा अठ्ठावीस तारखेला पुढे येईल, सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात येईल, इथे सेंटर मध्य महाराष्ट्रात, त्यावेळेस इथं पाऊस सुरू होईल गुजरातच्या आसपास आणि परत एकदा ही रेषा थोडी मागे सरकते आणि नंतर त्याच्यानंतर पुढची सिस्टम देखील बघूया. आता बघा, चार ऑक्टोबरला असं दिसतं की साधारणपणे मान्सून रेषा ही गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या बॉर्डर नंदुरबार पर्यंत रिटर्न मान्सून येतो, पण मात्र ह्या लो प्रेशर एरिया एक खालच्या बाजूला बनतो. ह्या चार ऑक्टोबरला साधारणपणे महाराष्ट्राच्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये तो लो प्रेशर एरिया बनतो. मात्र त्याच्या प्रभावामुळे थोडाफार हा उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचे चान्सेस हे नाशिक पर्यंत दिसतात. विदर्भाच्या मराठवाड्याच्या भागात देखील चार ऑक्टोबरला पावसाची शक्यता दिसते आणि नाशिकच्या भागातही थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही दिसते. पण मागच्या इमेजवरून लक्षात घ्या, जे पंचवीस तारखेला डिप्रेशन बनणार बंगालच्या उपसागरात ते मध्य महाराष्ट्रातून जात आहे, त्याचा इम्पॅक्ट आपल्याकडे जबरदस्त होणार. परंतु जे चार ऑक्टोबरला बनतंय बघा, जसं जसं मान्सून खाली आला, ही रेषा खाली आली, वर होती, खाली आल्यानंतर आता मात्र सिस्टम देखील लो प्रेशर एरिया देखील खालच्या बाजूला बनायला लागले. म्हणजे लक्षात घ्या, आता ही सिस्टम खाली बनल्यानंतर त्यानंतर दुसरी सिस्टम ही चार ऑक्टोबरला बंगालच्या उपसागरात दिसते, ती आठ ऑक्टोबर पर्यंत पुन्हा पुन्हा या ठिकाणी येणार. हे लो प्रेशर या ठिकाणी येणार आठ ऑक्टोबर पर्यंत आणि दहा ऑक्टोबर पर्यंत मान्सून रिटर्न होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु अकरा ऑक्टोबरला एक स्ट्रॉंग सिस्टम या या ठिकाणी बनते, तर त्याचा ट्रॅक साधारणपणे असा दिसतोय. बघा, अकरा ऑक्टोबरला जी बनणार त्याचा ट्रॅक असा दिसतोय. पण मित्रांनो बघा, त्या काळात काय होईल, मान्सून तर इथे येईल रिटर्न, पण ह्या सिस्टममुळे परत एकदा गुजरात आणि राजस्थानच्या या भागामध्ये पाऊस जाईल. त्याचमुळे मी जे बोलत होतो की कदाचित मान्सून रिटर्न झाल्यानंतरही मान्सून आयएमडी ने जरी सांगितलं की दहा तारखेपर्यंत रिटर्न होईल, परंतु ही जी सिस्टम बनते या ठिकाणी लो प्रेशर एरिया जो बनतोय सात आठ तारखेला, तर त्याच्या प्रभावामुळे पुन्हा एकदा मान्सून थोडासा चार आठ दिवस उशीर होण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. म्हणजे आपलं जे काही विड्रॉल डेट जी आहे पहिल्यापासून जे आपण सांगतोय की पंधरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरच्या आत फुलोरा येऊन देऊ नका, त्याचं कारणच या गोष्टी असतात. मी जे एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की सव्वीस सप्टेंबरच्या आसपास एमजेओ फेज हा दुसऱ्या आणि तिसऱ्या हिंदी महासागरावर येतोय, तो कदाचित मान्सूनला उशीर करतो. बघा, जो मान्सून साधारणपणे या भागात रिटर्न होईल त्यापर्यंत, पण त्यावेळेस काय होतं, भारताच्या हिंदी बंगालच्या अरबी समुद्राच्या या भागामध्ये हा एक आणि दोन फेज ह्या ठिकाणी जेव्हा तो पंचवीस सप्टेंबरला येतो, पंचवीस सव्वीस सप्टेंबरला तो या ठिकाणी आल्यानंतर होतं काय नेमकं की परत या ठिकाणी बाष्प तयार होतं आणि एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं जे चार सप्टेंबरला चार ऑक्टोबरला तयार होते. त्याच्यामुळे एमजेओ फेज हा मान्सूनला एक चार आठ दिवस उशिरा विड्रॉल होण्यास कारणीभूत ठरतो त्या ठिकाणी. पंधरा ऑक्टोबर पंधरा सप्टेंबरची रात्रीची जी इमेज जर बघितली तर बघा पावसाचे चान्सेस कसे दिसतात. ह्या प्रमाणे सॅटेलाइट इमेज जर बघितली, रडार इमेज, तर रडारवर असं दिसतं की बघा हा जो इलाका दिसतो अहिल्यानगरचा जो भाग, मराठवाड्याचा मध्य भाग, त्यानंतर इकडे नांदेडचा भाग, धाराशिवचा भाग, हा जो ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस होते. नागपूरच्या या भागात कमी होतं, या ठिकाणी सिंधुदुर्ग या भागात देखील थोडं कमी होतं. परंतु ह्या जो भाग दिसतोय तुम्हाला या ठिकाणी तुरळक ते मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ह्या पंधरा तारखेला पाऊस झाला. तर बघा मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्राचा जो काही अंदाज आहे तो एक दोनच मिनिटात समजून सांगतो तुम्हाला की मला असं नाही की एखादा नकाशा घ्यायचा इथे आणि त्या ठिकाणी सांगायचं हा तालुका तो तालुका, तुमचा तालुका चांगला म्हणजे तुम्हाला खूप चांगलं वाटतं आणि लोक बऱ्याच त्या भूलथापांना त्या ठिकाणी बळ पडतात. तर मित्रांनो तसं नसतं, मी सगळ्या वेदर फेनॉमिना त्या ठिकाणी घटना सांगत असतो. आणि बघा आता उद्यापासून महाराष्ट्रामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस असेल, विदर्भाच्या भागात थोडासा पाऊस कमी जरी होत असला तरी स्थानिक निर्माण वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पाऊस येईल. परंतु मित्रांनो बघा साधारणपणे उद्या सोळा सप्टेंबर, सतरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस सप्टेंबर पर्यंत, वीस, एकवीस, एकवीस सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र, त्याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, त्यानंतर नाशिकचा भाग, त्यानंतर जळगावचा भाग आणि अहिल्यानगरचा जो भाग, या भागामध्ये चांगल्या पावसाचे चान्सेस आहेत. परंतु बघा मित्रांनो, आज जो काही जबरदस्त पाऊस झाला नाशिक जिल्ह्यात देखील आज मध्य भागापासून पश्चिम बाजूला दक्षिण बाजूला पाऊस झाला, परंतु सटाण्या मालेगावकडे पाऊस त्या ठिकाणी खूपच कमी झाला. तर हा पाऊस फार व्हेरिएशन आहे. चांदवड तालुक्यात देखील आज निम्म्या भागापासून पाऊस पश्चिमेला, दक्षिणेला, पश्चिम दक्षिण बाजूला चांगला झाला आणि निम्म्या भागात पाऊस नव्हता आज, त्याच्यामुळे पाऊस येईल, घाबरू नका. बघा कसं असतं, राजस्थानावरून एकदा रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू झाली की साधारणपणे संपूर्णपणे राज्यामध्ये वळीव वातावरण तयार होतं, तापमान वाढतं आणि दुपारनंतर पावसाच्या शक्यता या वाढत असतात त्या ठिकाणी. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, संपूर्ण राज्यामध्ये सगळ्यांना पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. बघा तसं जर पाहिलं तर साधारणपणे मी तुम्हाला सांगितलं की उद्या सोळा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये वळीव पावसाचं वातावरण आहे, दुपारनंतर शक्यता आहे पावसाच्या. आणि एकदा वेगळ्या ढगांची निर्मिती आज त्या ठिकाणी आपण बघितली. काही ठिकाणी क्युमुलोनिंबस ढग देखील निर्माण झाले, विजांसह पाऊस पडला काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी अति जोरदार पाऊस मराठवाड्याच्या भागात झाला. नाशिकमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस जरी कमी आहे तर हळूहळू सिस्टम पुढे सरकल्यानंतर पावसामध्ये वाढ होणार आहे. मुंबईच्या आसपास पुढील दोन तीन दिवसामध्ये जबरदस्त पाऊस होणार आहे. तर घाबरू नका, सगळ्यांना पाऊस होणार आहे. फक्त मित्रांनो कसं असतं माहिती का, तुम्ही जर माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जा आणि शंभर कमेंट वाचा तर त्या शंभर कमेंटमध्ये पन्नास कमेंट तुम्हाला अशा दिसतील की भाऊ पाऊस कधी उघडणार आणि तुम्ही सांगितलं अतिशय उत्तम असा पाऊस झाला. पण त्याच्यामध्ये पन्नास टक्के कमेंट अशा असतील की भाऊ आमच्याकडे अजून पाऊसच झाला नाही, पाऊस कधी होणार. तर बघा मित्रांनो, हे सगळं ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, जागतिक तापमान बदलाचे परिणाम आहे की पावसात व्हेरिएशन आहे. परंतु एकदा मान्सून राजस्थानावरून रिटर्न सुरू झाला की साधारणपणे दहा ऑक्टोबर पर्यंत आपल्याकडे पाऊस आहे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये सगळ्यांना पाऊस होणार आहे. बऱ्याच ठिकाणी जबरदस्त नद्यांनी दुथडी भरून वाहू लागल्या. तर नाशिक जिल्ह्यामध्येही अजूनही पावसाचे चान्सेस म्हणजे म्हणजे जबरदस्त पाऊस होणार आहे. त्यामुळे घाबरू नका कोणीही. फक्त काय होतं, आम्ही ज्या पद्धतीने जे काही मॉडेलचा अंदाज सांगतो तर त्याच्यामध्ये होतं काय, व्हेरिएशन होतं. पाऊस एका कोपऱ्यात जास्त होतो, एका कोपऱ्यात कमी होतो. आता सगळेच व्हिडिओ मी तुम्हाला त्या ठिकाणी टाकता येत नाही. आज जवळपास मला पन्नास ते साठ व्हिडिओ नाशिक जिल्ह्यातलेच आले, परंतु आज बाहेर होतं त्यामुळे मी टाकले नाही. त्यामुळे बघा सगळ्यांना पुढच्या काळामध्ये चांगला पाऊस होणार आहे आणि सगळ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे महाराष्ट्राच्या, कारण रिटर्न मान्सूनची प्रोसेस त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे हा अंदाज त्या सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि बघा मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला, आता काय होतं, मी जर सांगितलं नाही तुम्ही सबस्क्राईब करत तर लोक सबस्क्राईबच त्या ठिकाणी करते नाही, आपले सबस्क्रायबर वाढते नाही. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा, शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. आणि हा व्हिडिओ आवडला तर त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर पुढचा व्हिडिओ बनवण्याकरता देखील आम्हाला त्या ठिकाणी आनंद वाटतो आणि एक स्फूर्ती वाटते. धन्यवाद.